तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय पुन्हा त्याच लोकेशनवरती, कुपवाड
कवलापूर रोड तसंच झेल इंटरनॅशनल स्कूलपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती, तसंच कुपवाडपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावरती मध्ये पडलेले कलेक्टर NA plot बघण्यासाठी.
2.5 एकर
तर इथे टोटल 35 प्लॉट होते, त्यातील 15 प्लॉट हे सेल झाले आहेत आणि ते सर्व प्लॉट तुम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणे पूर्व आणि पश्चिममुखी मिळणार आहेत. तर इथे 1600 स्क्वेअर फीटपासून ते 5000 स्क्वेअर फीटपर्यंतचे प्लॉट उपलब्ध आहेत. तसंच या ठिकाणी लाईट आणि पाण्याची सुविधा देखील मिळणार आहे. तसंच प्रत्येक प्लॉट समोर 30 फुटी रस्ता देखील मिळणार आहे. तर या प्लॉटिंगमध्ये तुम्हाला 10 गुंठ्याचा ओपन स्पेस देखील मिळणार आहे.
तर या ठिकाणी मुरुम तुम्हाला अगदी 6 इंचावर लागणार आहे. तर या प्लॉटिंगपासून माधवनगर ते कळंबी 100 फुटी रस्ता देखील जाणार आहे.
तर प्रॉपर्टी प्राईस आहे 12 लाख रुपये गुंठा, स्लाइटली निगोशिएबल. आणि जर इथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किंवा स्वतःचं घर बांधायचं असेल तर प्लॉटिंगचे ओनर सूरज सगरे सर यांचा नंबर खाली स्क्रीनवरती दिला आहे, त्यांना संपर्क करा. Thank you.